आज आपण बिना भाजणीची खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी आणि खूप कमी साहित्यात होणारी चकली झटपट आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. तर आज आपण अगदी घरच्या साहित्यात तयार होणारी चकली बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला दोन वाटी ज्वारीचे पीठ, पाव वाटी तांदळाचे पीठ. आता वाटी कोणतीही घेऊ शकता, फक्त ज्या वाटीने ज्वारीचे पीठ घ्याल त्याच वाटीने तांदळाचे पीठ मोजून घ्या. ओवा, तीळ, तेल, लाल तिखट, हळद, हिंग, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, बस इतकेच साहित्य वापरणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया चकल्या करायला. आता इथे आपण एका कढईत पाणी गरम करायला ठेवूया. जाड बुडाची कढई किंवा पातेले पाणी गरम व्हायला ठेवायचे. मी इथे दीड वाटी पाणी घेतले. ज्या वाटीने पीठ मोजून घेणार आहोत त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचे. आता मसाल्यांमध्ये दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर. सगळे मसाले पाण्यामध्ये टाकून घेऊया. हिंग अवश्य घाला, हिंगाने चांगला स्वाद येतो. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. पोह्यांच्या चमच्याने दोन चमचे तेल घालून घेऊया. जास्त तेल घालायचे नाही, नाहीतर चकल्या तळताना विरघळतात. अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालून घेऊया. इथे तुम्ही दोन चमचे तीळ पण घालून घेऊ शकता. आता या पाण्याला छान उकळी आली आहे, आपण त्यात पीठ घालून घेऊया. पाण्यात मसाले घातल्याने मसाले चांगले मिक्स होतात. तुम्ही इथे तांदळाचे पीठ नसेल तर गव्हाचे पीठ घातले तरीही चालेल. पीठ घालताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे. आपली उकड जितकी चांगली होईल तितक्याच आपल्या चकल्या खुसखुशीत होतील. पीठ चांगले मिक्स करून घेतले की तुम्ही इथे बघू शकता आपली उकड आता छान तयार झाली आहे. आता आपण तिच्यावरती दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. आपल्याला तिला चांगली वाफ बसू द्यायची. गॅस यावेळेला बंद करून द्यायचा आणि दहा मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं. आता तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनंतर आपण थोडी उकड मोकळी करून घेऊया. खाली अजिबात लागली नाहीये, त्यामुळे जाडबुडाचीच कढई किंवा पातेलं घ्यायचं. माझ्याकडून तीळ टाकायचे राहून गेले होते पाण्यामध्ये, मी आता टाकून घेते. दोन चम्मच तीळ टाकून घ्यायचे आणि चांगले मिक्स करून आपण आता ही उकड एका ताटामध्ये काढून घेऊया. पीठ गरम असताना चांगले मळून घ्यायचे. जसे आपण उकडीच्या मोदकासाठी गरम गरमच उकड मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचे. मी इथे अर्धी वाटी भरून पाणी घेतले आहे. लागता लागता पाणी थोडे थोडे घेऊन पीठ मळून घ्यायचे चांगले.
ज्वारीचे पीठ खूप कोरडे असल्याने ते पाणी जास्त ओढते. आपण उकळण्यासाठी दीडच वाटी पाणी ठेवलेले होते, त्यामुळे वरून आपल्याला अर्धी वाटी पाणी हे लागणारच आहे. जसे पाणी लागेल तसे हाताला पाणी लावून घ्यायचे आणि पीठ चांगले नरम मळून घ्यायचे. त्यामुळे गरम असताना जेवढे चांगले मळून घेता येईल तेवढे चांगले मळून घ्यायचे, म्हणजे चकल्या छान आणि खुसखुशीत होतात. शिवाय चकल्या तयार करतानाही तुटत नाहीत, त्यामुळे पीठ चांगले मळून घ्यायचे. हे पीठ खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, सोऱ्यातून चकल्या आरामात पाडता येतील इतपत घट्ट मळून घ्यायचे. इथे मला बरोबर अर्धी वाटी पाणी लागले. पिठाचे इथे दोन उंडे तयार करून घेतले. आपण आता चकलीच्या सोऱ्याला तेल लावून घेऊया. चकलीला काटे येण्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. तर जो चकलीचा सोऱ्या आहे त्यातील चकलीची प्लेट आहे त्याची एक बाजू खरबरीत असते आणि एक बाजू मऊ असते. तर जी खरबरीत बाजू असते ती आतल्या बाजूने ठेवायची, म्हणजे चकलीला काटे छान येतात. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा, फरक तुमच्या लक्षात येईल. तर इथे सोऱ्याला आतून तेल लावून घेतले. आता मळलेला गोळा यात टाकून घेऊया. थोडा जास्त होत होता म्हणून मी काढून घेतला. चकलीमध्ये पीठ चांगले दाबून घ्यायचे, नाहीतर हवा राहिली तर चकलीचा जो काटा असतो तो तुटू शकतो. तर आपण आता झाकण पॅक लावून घेऊया आणि आता इथे चकल्या करून घेऊया. चकल्या पाडताना सुरुवातीचा जो गोल आहे त्याचा आकार गोल करायचा, म्हणजे संपूर्ण चकली ही गोल होते. सुरुवातीचे टोक तुम्ही कसे ठेवता त्यावर चकलीचा आकार अवलंबून असतो. जर तुम्ही सुरुवातीचाच गोल अंडाकृती केला तर तुमची पूर्ण चकली पण अंडाकृतीच होईल. त्यामुळे काळजीने पहिला सुरुवातीचा गोल हा चांगला गोल करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण चकली गोल येते. इथे चकलीला किती छान काटे पडतायत बघा. अशाच प्रकारे मी सर्व चकल्या करून घेते. आता खूप जास्त चकल्याही एकसाथ पाडून घ्यायच्या नाही, नाहीतर काय होईल, हवेने त्या सुटतील आणि तेलात टाकताना तुटू शकतात. त्यामुळे जितक्या तळायच्या आहे तितक्याच काढून घ्यायच्या. एकीकडे तेल गरम करून लगेचच तळून घ्यायच्या. चकल्या तळण्यासाठी तेल एकदम कडक गरम करून घ्यायचे. त्यात थोडासा चकलीचा तुकडा टाकून बघितला, तो पटकन वरती आला म्हणजे समजायचे तेल तळण्यासाठी तयार आहे. आता आपण सगळ्या चकल्या टाकून घेऊया. चकल्या जोपर्यंत तेलात टाकतोय तोपर्यंत गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची. एका वेळेस खूप जास्त चकल्या तळायला टाकायच्या नाही, नाहीतर तेलाचे टेम्परेचर कमी होते आणि चकल्या चांगल्या तळल्या जात नाही एकसारख्या. त्यामुळे कढईत बसतील इतपतच चकल्या टाकायच्या.
चकल्यांचे बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले आणि चकली तेलामध्ये चांगली सेट झाली की मग गॅसची फ्लेम कमी करायची. चकल्या ह्या सावकाशपणे कमी गॅसवरतीच तळून घ्यायच्या. आता चकली छान सेट झाली आहे, आपण त्या पलटी करून घेऊया. चकली खूप जास्त वेळा अलटपलट करायची पण गरज नाहीये. तुम्ही बघू शकता चकली वरूनही तळते आणि खालूनही तळते. फक्त चकलीचा रंग एकसारखा यावा यासाठी अलटपलट करावी लागते. तर इथे तुम्ही बघू शकता आता बऱ्यापैकी बुडबुडे कमी झालेले आहेत. बुडबुडे निघायचे बंद झाले की अशा वेळी समजायचे की आपली चकली छान तळून झाली आहे. आता आपण ती काढून घेऊया. अशा प्रकारे मी बाकीच्या चकल्या तळून घेते. ही चकली खूप अशी तेलकटही झालेली नाहीये. दुपारच्या वेळी खाण्यासाठी किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी, पटकन खाऊ म्हणून कोणाला देण्यासाठी या चकल्या खूप छान आहेत. बघा तोडून बघितल्यानंतरही आतमध्ये किती पोकळ आहे, छान झाली आहे, खुसखुशीत, हलकी, मस्त अशी चकली. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चकली थंड झाली की लगेच डब्यात भरून ठेवायची, म्हणजे चकल्या नरम पडत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.